पद्धतीने कोकणच्या मातीत रुजणारी गाणी, लोककला, लोकसंगीत, त्याच्यावर डॉक्युमेंटरी बनवायची आहे.
हा. होय काय? मी आला सो सांग ना.
काय काय तात्या?
अरे मगा जर तरी मी तुम्हाला सांगित होतो हा काहीतरी वेगळं आहे. हा, अरे हा मगा जर संगीता संगीता करताय ना, ती होय शिवरामाची संगीता नव्हे, हा व्यागला
काय तात्या? हा, शिवाय संगीता नव्हे
लोकसंगीत.
मी तरी तुम्हाला सांगता.
खरंच.
ए शिवरामा इकडे ये, इकडे इकडे.
ये इकडे ये, होलपड तुला तात्या ह्यानं माझ्यावर घातला आणि तू सांगितलं तू सांगितलं म्हणून.
का सांगतोय मी? हा,
तोंडाजवळ चाय लावला फक्त.
अरे होय बा, वाय जरा तच म्हटलं, वाय जरा काय ह्याचा नेमका विषय काय आहे त्या बघ.
विषय काय मेले तोंडाशी चाय फक्त लावला ना, तेवढ्यात परत संगीताचा विषय काढला.
हा विषय म्हणजे तच म्हटला, नेमकं काय तर कलाय नको.
काय झालं?
अरे ता मगा जर संगीता संगीता करतोय ना, ती तुझीवाली संगीता नव्ह.
मुलात माझी संगीताच नव्हे.
अरे तास रे,
तीच ती काय ती. हा,
काय करतोस तू?
ता म्हणतोय ता संगीत वेगळं आहे, त्याला कोकणातलं संगीत हवं आहे.
म्हणजे
म्हणजे नमन म्हण नको, भजन म्हण नको, जाकडी म्हण नको, रोंबाट म्हण नको, भारूड म्हण नको, हा सगळं ता त्या कांबेरूतनं शूटिंग करून घेणार आहे.
हा कशात ना
काय काय तात्या?
कांबेरू,
कांबेरू
कांबेरू,
तात्या कॅमेरा म्हणतात त्याला.
कांबेरू.
अहो कॅमेरा म्हणतात कोकणात.
आलास काही तिकडं, आम्ही सांगू तर.
येस,
स्वतःची बदलायची नाही.
शाबास.
कांबेरू भाऊ, कांबेरू.
हा अगं बाय.
हा ताई, कांबेरू.
हा हा
दादा त्यांना माहितीये, तुझं कशावर लिहून घे.
येस.
बरं असू दे. बघ, निवेंडी गावचे माजी सरपंच, तू जवळ येऊ नकोस, त्या गोल घालतो. निवेंडी गावचे माजी सरपंच शैलेश गोवलकर यांची कन्या श्रेया गोवलकर हिच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 500 रुपयाच्या बक्षाला जोरदार टाळ्या होते. निवेंडी गावचे माजी सरपंच आदरणीय शैलेशजी गोवलकर यांची कन्या श्रेया गोवलकर यांची कन्या 500 रुपयाच्या बक्षाला जोरदार टाळ्या होत्या. जबरी काम झालेलं आहे. हे बघ, तू आता एक काम कर, ह्यांचं सगळं बनवायचं कसं काय करूया.
काय
हा तू एक पोहे बिहे खाऊन घेतलास, जबरी झाले म्हणजे.
होय काय खाशी जल्ल होय ते अरे नुसतं सुक पोहे, अशी हलत चोरलेली आहे शपथ, नुसती हलत चोरलेली आणि कडीपत्त्याचा पातेरा.
वास फार चांगला आलाय.
चुलीत कडीपत्ता घातला तरी वास चांगला आहे. काय वास बाहेर चांगला आलाय.
म्हटलं खाव सडकून.
अरे तेलाचा थेंब नाही मेले, असं पेरलंच तर रुसती.
असू दे रे, नसेल त्याच्याकडे, नसेल तेल.
काय पोहे काय जल्ले सुक सुकटी.
अरे असू दे असू दे. हा त्याच्याकडे तेल नसेल तर का तरी खरेदीकडे निघाले.
तात्या कपडे घ्यायला मोबाईलची रिचार्ज मारायला पैसा आहे.
असू दे, आपल्या वाड्यातला माणूस आहे, असू दे असू दे.
हा काय असू दे,
हा आणि तुझी तेवढी नाटका कशी काय रे? बाकी सगळं खातात आहेत ना व्यवस्थित?
बाकीचं खातात आहे. तुम्ही पण जावा, जाताना ही काठी न्या, खचायला लागेल तुम्हाला.
कशाला
ए पाणी चालू दे आम्ही.
होय तुला अम्मान खायची सवय आहे.
असू दे, तर आम्ही बघतो काय करायचं. तर तू एक काम कर, आम्ही जरा वाईट पोहे बिहे खाऊन येतो, तू ह्याला घेऊन देवलाच जा सामने.
देवलात कुठं
अरे ह्याला तिकडे सगळं आपण दाखवूया.
आता नको तात्या, वाजलं किती तुला कळतं.
अरे आता गणपतीत जागरणा करायची नाही तर कधी करायची?
नको तात्या रे,
हा काय झालं?
बायको एकटी आहे घरात.
मग आली मी तुझ्या घरी जाऊन निरोप सांगून येता की तुला उशीर होणार आहे म्हणून.
बर, हा चालतंय.
गरज नाही आहे माझ्या घरात जायची, तू गरज नाही आहे.
का निरोप सांगून येता?
गपरा सांगितलं ना तात्या नको, ती घाबरते बायको.
काय झालं? कोण? अरे पण अशी घाबरणारी बायको करायची कशाला म्हणतो तुम्ही? हा
मग आता 30 वर्षांनी विचारू असं
तसं नव्हे रे, बघ्या गेला असते आज खोलीत घ्यायची आणि भाव करायचं नाही.
तात्या, प्रत्येक वेळेला चेष्टा मस्करी काय करतो?
मी आवाज नाही ते काय आता एवढ्या आता कशी घाबरेल ती? काय पण सांगतो खोली का काय घडलेलं आहे?
अरे प्रकरण तसं घडलेलं आहे. परवा कोणीतरी बेडा उघडा ठेवला आणि त्या उन्हाळ रेडा ता आग लागली तोंडाला त्याच्या, ती त्या रेडा ना रे घराशी घुसला, बेड्यातनं सगळी झाडा माडा सगळं खाल्ला.
हा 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 काय सांगतो? हा हा हा
अरे दाबलोलीची झाडा काय म्हणतात ती पण सगळी खाल्ला. आणि काय विचारी भेंड, तुझं भेंड्यावर बरं लक्ष रे.
भेंड पण खाल्ला? नाही ते चांगलं झालं होतं म्हणून म्हटलं.
अरे सुकलीला बाई बियाण्याला ठेवलेलं पण वासाड्यानं खाल्ला आणि खाल्ला तर खाल्ला नुसतं नव्ह, दरवाजेवर जाऊन घासता.
काय सांगतो आहेस का? हा
अरे वा, ते भेंडे खाजीर होते
काय सांगतो?
मी त्याला विचारायला गेला नव्हता का?
म्हणून घासीत, म्हणून घासीत.
का ऐकून घे, भेंड खाल्ला आणि त्या दरवाज्यावर पुढच्या जाऊन घास कोण रेडा.
हा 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 हा
हिला वाटला मी आला. आपण त्या दिवशी माधूकडे हलत करण्याला गेली ती दिवशीची गोष्ट.
होय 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 होय. ते दिवशी काय
तीन दरवाजा उघडला तर समोर रेडा उतानी पडली 3 वाजता रात्री.
काय सांगतो आहेस का? घाबरले असेल.
मी गेला ना तर हा डोणकू पडली ना दरवाजा.
हा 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 कुठं नाही.
म्हटलं काय गो अगे अगे हो नाही की तो नाही.
हा
पाण्याचा तांब्या आणला, ता मारला, गोमूत्र लावला, बम लावला खालून वरून, काय नाही.
हा
गेले की काय?
अरे नाही मेल्या, अजिबात हलत नाही, गेलेली नाही.
हा
मग हा
शेवटी कांदा घेतला, कांदा घेतला आणि फोडून लावला.
हा हा हा
म्हटलं कायसं आहे म्हणून एकावर एक कांदा फोड आणि लाव, कांदा फोड लाव, कांदा फोड लाव.
हा हा हा
गोड कांदा चेप.
मग 8 कांदा चेपले,
हा
हा हा
9व्या कांद्याला उठली हो. वाय डोले झिटमीट उघडला, पण उठली 9व्या कांद्याला.
कुठले हा बरं आता.
तिला म्हटली नाही आता हो 9व्याला कांद्या काय काय
नवव्या कांद्याला उठले? तू पण खुला कसा काय? अरे बा, एवढं 8 कांदे कशा फुकट दवडायचे?
का रे
डायरेक्ट नववा उचलायचा, फोडियाचा आणि लावायचा आणि हिशेब मोकळा करायचा. हा कांदा आता महाग किती झालेला आहे, काय कळतं तुला? खुला कुठला नाही तर काय?
मला कळत नाही, पण तुझी वर म्हातारी नालावर पाण्याला येईल ना, तिला माझीकडे पाठव.
हा कशाला
तिला विचारीन तातीचा 3 नंबर का, पहिला का नाही, तुझं 9व्या कांद्याचं गणित सुटेल तुला.
म्हणजे
म्हणजे ना काय, अरे 9 कांदे लावले तर काय उगाच लावले नाही, सगळ्यांनी हळूहळू काम केली म्हणून 9व्याने डोलं उघडला.
असं झालं असं सांगशील की नाही?
काय माणूस खोल्यासारखा बोल तू, प्रत्येक वेळा चेष्टा करतोस माझी.
काय मिळाला हाणतो पोडकं ते पोडकं.
काय मेला काय मेला
बरं असू दे, आता आहे ना व्यवस्थित आहे.
हाय. म्हणजे डॉक्टरचीकडे नेली, डॉक्टरचीकडे नेली, उल्प काढलं, डॉक्टरनी गोळ्या पण दिला, उल्प काढलं.
आताच म्हणतो मी डॉक्टरच्याकडे न्यायची तिला. हा
हा काय म्हणाला, रेडा 3 ठिकाणी फिरलेला आहे.
काय सांगतो?
जबरीचा.
त्याच्यामुळं म्हणाला 3 ठिकाणी उल्प ठेवा, चालायला लागेल व्यवस्थित चालायला. 3 ठिकाणी तिट्यावर उल्प एक नंबर.
आता व्यवस्थित झाली. तू एक काम कर, उद्या त्या डॉक्टर तिकडे परत जा, त्याला म्हणे दवाखान्याला तुझ्या कुलप लाव आणि उल्प एकीत बस.
का?
काय मला हा तो डॉक्टरने उल्प काढायला सांगेल मग.
अरे अरे डॉक्टरनी उल्प नवं सांगितला, डॉक्टरनी गोळ्या द्याला आणि सुभ्यान उल्प द्याला.
हा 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 होय काय
असं सांग ना.
एकत्र झाला माहीत जरा.
असा आहे ना, व्यवस्थित आहे ना?
आता व्यवस्थित आहे, पण तिला सांगितलेलं आहे 3 सांज झाली, 6 वाजले की आपण आपलं जेवायचं, गपकन निजायचं, उगाच शोधित राहायचं नाही, दरवाजा उघडायचा नाही, काय नाही.
हा हा बर बर बर,
आपण म्हटलं कडी लावायचं आणि झोपून जायचं.
शाबास,
कोण किती ठोकला तरी उघडायचा नाही.
बरोबर आहे.
बापूस जरी सांगायला आला आहेस मिरी तरी म्हटलं दरवाजा उघडायचा नाही. मी आल्यावरच दरवाजा फक्त उघडा, नाही तर काय उघड कशाला तर
हा एक चांगलं काम केलं. कोणी काय किती ठोकला तरी दरवाजा उघडायचा नाही.
मी आल्या
बापूस जरी सांगायला आईस मेली तरी दरवाजा उघडायचा नाही. पण तू आल्यावर
सांगत
पण तिला कसं कळणार बाहेर अपराध येडा आलाय म्हणजे तू आलायस तर तिला कसं कळणार रे?
हे तात्या खुना ठेवलेली आहे.
हा
तिला सांगितलं मी तुला आला की हाक मारीन. अगं ये उगाच,
तात्या हा चिचुंद्र वसा वाटते तसा बा करतो
हा वेगळा विषय आहे. काय खुणा ठेवली आहे?
अगं ये
चिचुंद्र.
मी आला ठेवणार खुणा भाऊनू, खुणा ठेवला ना बरोबर आहे, इतपत ठीक आहे. पण शेणे जाणत्या माणसासारखी ठेवायची नाही खुणा, बरोबर आहे ना? काय खुणा ठेवला नाही? अगं ए मी आला ठेवणार खुणा. आता मांगलीकडच्याने ऐकलं नाही आहे. हा हा इकडे कोण पण जायला घराशी करेल. अगं ए तर ती तरी शाने जाणत्या माणसासारखी ठेवायची.
भावा, कोण पण जाऊन करू शकत नाही.
हा काय नाही करू शकत.
कुठच्या वाराला किती वेळा करायचं ठरलेलं आहे.
तात्या हा म्हातारा लय चालू आहे.
हा
का तू बंद पडलास?
बंद नाही बा, तुझी एवढ्या चालू नाही बा, लयच हिरवळ
असू दे असू दे
गावात राहायचं तर सगळ्या ह्या गोष्टी बघायला हव्यात, लक्षात घ्या.
असू दे. शिवरामा तू एक काम कर, ह्याला देवलात आणून सोड आणि मग काय त्या मुंग करायचा.
सगळंच बंद.
हे
आता वारावर आहे ना तुझं सगळं.
मला जमणार नाही, उगाच उशीर होतोय.
अरे आम्ही येतावर रे लगेच, तू फक्त नुसता तिथं आणून सोड त्याला. ए बा उभे करा, हा तुला देवलात आणून सोडील, आम्ही जरा वाईट चाय पिऊन येतो.
Yes,
हा Shivrama याला घेणे चल येतो रे.
okay, thank you Tatya, thank you.
हा.
प्रत्येक वेळा तुम्ही मला पुढे ढकलता, वाटोला झालं तर. आता मला सांगा, हा माझ्या नाही ओळखीचा पालखीचा, हा इंग्लिश बिंग्लिश बोलला तर माझ्या जिभेचं तुकडं न बरं. कुठनं आलाय मला माहिती आहे काय? मला सांग. आपण गेलो सगळे आणि मला ह्या गल्यात मार.
Shivram, Shivram.
हा Shivram नव्हे, शिवराम.
मग शिवराम का?
विचारायला जातोयस वर, यांनी नाव ठेवली तर वर गेले. आणि जेव्हा मला कळलं असतं मी पालखीत उभं राहून विचारलं असतं माझं हे नाव का म्हणून.
म्हणजे नावाचं काय एवढं शिवराम आणि शिवराम?
नाव उगाच बोल नको असं काहीतरी, नावावरच सगळं चाललेलं आहे, बरोबर की नाही काका? मला सांगा, नावाशिवाय माणसाला ओळखतात कोण? मग ह्याला सांगा ना, खुला कसा माणूस. अरे माझं शाळेत दाखल्यावर नाव काय आहे?
काय
शिवराम नाव टाकलेलं आहे.
शिवराम? हा,
हा, आणि 20 वर्षापूर्वी ह्या शाळेत, त्याच शाळेत आधार कार्ड काढायला आलं होतं कोणचं, दाबताना बोट चुकलं, आणि शिवराम केली.
हा, शिवराम आणि शिवराम का?
झुलत नाही. मला माहित नाही. तुला सांगतात तर झुलवण्यासाठी रामाला सेतू बांधायला त्रास झाला नाही एवढा सेतू मला ऑफिसला जाऊन त्रास झालेला आहे. या सेतूच्या ऑफिसला एवढ्या खेपा मारल्या अजून नाव झुलत नाही आहे. आणि आता साधारण नाव झुललं नाही, आता म्हणतात अपडेट करा. आता म्हटलं बोटा शिनाली सगळी, आता जीभ चांगली आहे, लाव काय म्हटलं मशीनला बघ, सगळं बाद झालेलं आहे. तुला काय सांगू, ही माणसं आहेत त्या प्रत्येक वेळेला ह काढा ते काढा त काढा हच चाललेलं आहे. तुला काढलं सगळं तू परवा लिंक करायला सांगितलं तर केलंस काय?
हा, लिंक करायची. येस, ओके, केलं केलं.
केलं? वेळेवर केलंस? तुम्ही केलं काय हो काकानं? तुम्ही नाही केलं? रेशन गावणार नाही हो. नंतर म्हणाल मला रेशन का नाही गावत आहे. मला पण माहित नव्हतं. मला कोणी सांगितलं आणि बाबियान आमच्या मोठ्याचा व थोरल्याचा ताई काय सातवीला आणि आपण गेला मुंबईला कामाला, ही पनवता आमची किती ठेवला नाही. अहो सकाळी जातो शाळेत म्हणून बरबाटून येतो संध्याकाळला. त्यानं सांगितलं परवा आधार कार्ड लिंक करून घ्या काय सर.
येस.
मला माहित नाही. म्हटलं कशाला लिंक करायला आता हवी म्हातारपणी. म्हणतो नाही केलं तर रेशन गावणार नाही. म्हटलं आता काय गावत नाही रेशन इतके दिवस. म्हटलं मला फुकट खायची सवय झाली आहे, देत नाही काय दुकानदार फोडून टाकी म्हटलं दुकान. तसं नाही म्हणतो तर करायला हवं म्हणून मी करायला गेलो ऑफिसला. मला वाटलं माझंच राहिलं, मरणाची गर्दी लिंक करायला. 1200 रुपये दंड लागला तात्या.
1200 रुपये.
1200 रुपये तात्याकडनं उसणं घेतलं. ऑफिसात गेलो, तुला सांगतो ही जो लाईन सगळी लांबच्या लांब, मी मागं उभा. दुपारपर्यंत माझा नंबर आलेला नाही.
हा,
माझी साप डोपरा झिनाली रे उभं राहून. दुपारी नंबर लागला. बाई बसलेली होती चष्मा घालून चांगली जाड एवढी. म्हटलं माझा ह्या लिंक करून द्या हा 1200 रुपये. मग ते झेरॉक्स घेत्या, सगळ्या झेरॉक्स आणल्यात, घेतले तोंडावर मारलं. म्हटलं हा घे पटकन, म्हटलं लिंक करून दे. सगळ्यांसमोर बाईन काय सांगावं?
काय म्हणाल?
PAN card.
तुम्हाला पॅन कार्ड म्हणाली?
सगळ्यांसमोर. मी तिला एवढंच म्हटलं, माझं एकट्याचं राहिलंय, हा आली तर सगळ्यांचं राहिलं, त्यांनाही शिक्षा नाही, मला एकट्याला शिक्षा का? हा म्हटलं बरोबर नाही, 1200 रुपये दिलेत नाही तुम्हाला, हा दंड भरलेला आहे ना, मग पॅन कार्ड काय सगळ्यांसमोर? हो गावचा सेक्रेटरी आहे, मला लायकी आहे.
तुम्हाला पॅन कार्ड म्हणाल?
सगळ्यांसमोर सांगत आणि म्हटलं बाई हा 1200 रुपये तुझ्या पोरग्याला खाऊला ठेव, माझं नाही लिंक झालं तरी चालेल, 40 वर्ष 50 वर्ष असं जगताय ना अजून जगेल, माझं लिंक करायचं नाही. फट लावली आणि पळालो.
शिवराम, गैरसमज होत आहे.
गैरसमज नव्ह, ती माई म्हणायची आणि मी ऐकून घ्यायचा. मला म्हटलं जमणार नाही, तुझ्या जिभेला म्हटलं काय हाड हे काय आहे काय
शिवराम, माझं ऐकून तरी घ्या. अहो, ती ही पॅन कार्ड नाही म्हणाली, पॅन कार्ड छोटस.
मग आता काय बापसाकडे एवढं दाखवतो? सगळी कार्ड तुझ्याकडे काढली ना आबा बाबा, आयुष समान काढलं, मग पॅन कार्ड काढायला सांगणार कोण? पिसार लोक.
आणि तुम्ही पॅन कुठे घालता?
हा
पॅन कुठे घालता?
हो काय करतो साहेब तू?
वा शिवराम, मस्त सुंदर हाफ पॅन्ट.
हा पॅन्ट नव्हे, हाफ चरडी.
मग ह्याला हाफ चरडी म्हणतात. वा वा वा, मस्त आहे.
मजा म्हणून घातलेली नाही काय हो?
म्हणजे
माझी परिस्थिती वाईट आहे.
परस्त्री नाही, परिस्थिती.
तू आता आलायस कुठं?
कोकणात.
आम्ही सांगू तर
येस, स्वतःची बदलायची नाही.
ह लक्षात ठेव.
येस.
आमची समोर येऊन तुझं बदलायचं नाही. ही मजा म्हणून घातलेली नाही, माझी परिस्थिती वाईट आहे.
हा.
आणि हे कसं आहे माहिती आहे काय, आम्ही ठरवून घातलेलं नव्हतं.
येस.
आमच्या आजोबान घातला, बापसान घातला, पजोबान घातला, आता आम्ही घालणारे आणि देणाऱ्याची पण.
येस, म्हणजे परंपरा आहे. वा वा, हाफ चरडी.
हो हो हो.
क्या बात है, क्या बात है.
मोकलेपण आहे माणसाचा.
व्हॉट्स मोकलेपणा.
तर घातल्यावर कळेल तुला.
बरं शिवराम, ही हाफ चरडी मला होऊ शकते?
हो, कोणाला येऊ शकते, मुला हिला साईजच नाही.
कोणाला पण? साईज नाही.
तुला सांगता एवढे आमच्या घरात आहे, कोणाची कोण घालतो अजून कळलेली नाही तुला.
ते कसं काय?
अरे तुला आता मी आता म्हैशीकडे जाता, जल्ल्या म्हैशी आमच्या ह्या नदीत जाऊन बसतात खाली आणि लोलतात.
हा.
मग जल्ली भिजती म्हणून ही बाई एक ठेवलेलीच आहे पिशवीत माझ्या.
अरे वा, डेमो आहे.
डेमो नव्हे, ती एक भिजली की दुसरी हवी नाही काय? अरे गावात राहताव आम्ही, पाण्या बिण्यात जायला लागला तुला काय कळणार आहे? त्याच्यामुळे हा ठेवायला लागतं सगळं. काकानू मला सांगा, हिची ही साईज कुणी शोध लावला नाही? हा कुंभकर्णाच्या काळात का नवं असावं? हा बघ ना केवढा आहे तर.
वा, हाफ चरडी.
मग हा साईज सगळ्या आता आल्या, बरोबर की नाही हो? XL double XL L हा आता आला. आमची वेळी एकच साईज, सेल सेल
सैल सैल.
एकच.
वा शिवराम, ह्याच्यात दोन मुलं राहतील.
मग ह्याच्यात काय राहतील याचा तू विचार करू नको.
आणि ह्याला बटणं येत नाही.
याला बटणं येत नाही.
ह्याला काय म्हणतात?
ही नाडी आहे.
नाडी. हा,
सगळं कामकाज तिचं हिचेवर चालतं.
ह्याच्यावर.
सगळं मशीनच ह आहे तर.
हा
ह मशीन हातात धरलास फक्त आवलीत न्यायचा.
हा. वा शिवराम, ह्याच्यात लहान मुलगा राहील.
बघत ना मानपर्यंत येईल, पण पोरगं ठाकलं जाईल. नवीन फॅशन काय ती म्हणतात ते.
हा
फक्त ही गाठ आहे ना, ही व्यवस्थित मारायची.
हा,
ही एकदा गाठ तू व्यवस्थित मारलीस की सगळं जिंकलास.
म्हणजे ह्या गाठीवर सगळं.
हा गाठ जर व्यवस्थित मारलीस नाही ना तर सगळा घोल होऊ शकतो.
हा, कसला घोल?
सगळं भवितव्य ह्या गाठीवर.
कसलं भवितव्य?
तर एकदा घराशी ये मग सांगेन तुला. सगळ्यांसमोर नको आज माका सगळं सगळं घराहून मनाशी वेगळं आलेलं आहे, तू सगळ्यांसमोर नको तर विचारशील.
वा, हाफ चरडी.
हो हो आप हा
मी काय म्हणतो शिवराम, ही हाफ चरडी घालून मी मोटारसायकल चालवू शकतो.
हा जावय जमल नाही, कसं जमल? काय झालेलं आहे तुला सांगता.
येस.
मला तुझं काय म्हणतात ती मोटरसायकल चालवता येत नाही. मी मांग बसता, पण मांग बसता तेव्हा साल धरायला
ते का धरायला लागतं?
वाऱ्यावर गडबड होती सगळी,
हा, वारा शिरतो.
म्हणून तर धरायला लागतं.
Yes yes.
आणि तू काय म्हणालास?
मोटरसायकल चालवू शकतो का?
आता जर मोटरसायकल तर काय म्हणतात त्या टेरिंग पकडायला दोन हात गेले तर हा पकडायचा कुणी?
हा, नाही, पण त्याने काय फरक पडतोय?
समोरचा येणाऱ्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
तो कसा काय?
त्याने गाडी बघितल्यानंतर का जिवंत राहाल, त्याची नजर जर इकडे तिकडे कुठे गेली ना तर तांबे आला.
हा, म्हणजे मी चालवू शकतो.
पण सुतल नाही याची आणि जाम बांधून घ्यायचं आणि मग नाही तर त्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
येस येस येस. वा वा, म्हणजे हाफ चरडी घालून मी मोटरसायकल चालवू शकतो.
पण सुतल हवी.
Yes yes. बाकी उपयोग ह्या हाफ चरडीचे?
उपयोग नाही, अडचण कसलीच नाही. आजपर्यंत कसलीच अडचण आलेली नाही मला.
येस.
आज एवढे वर्षां सगळी कामं केली. हा म्हणजे झाडावर आंब्यावर पण ह्या चढू शकतो
अरे वा, झाडावर चढू शकतो
100%, पण खाली उभा नाही करायचा पाहिजे
का?
तर खालच्या लायच्या
बरं, मी काय म्हणतो शिवराम, ही हाफ चरडी घालून मी कुठेही जाऊ शकतो?
कुठे पण. किती प्रश्न विचारतो वाय थांबणार रे. अरे मला तू सांग, ह्याची माझं काय अडली नाही. तू म्हणालास काय कुठं पण जाऊ शकतो, म्हणजे कुठं पण जाता येतं.
येस.
फक्त नवीन जर बंगलं बंगलं बांधली नाहीत ना त्यांच्या घरात जायचं नाही.
हा,
तुम्हाला पण सांगून ठेवता.
का का
तर आरशासारखी लादी घालतात,
त्याने काय फरक पडतोय?
आपल्याला फरक पडत ना. त्या घरातला मरू शकतो एखाद्या लक्षात ठेव. त्याच्या तर त्यालाच विचारायला लागेल तुला.
तो कसा काय?
जायचं असेल तर बघून जायचं. लादी जर एकदम आरशासारखी असेल तर पडवीतनच मागं यायचं. आज जायचा नाही, नाही तर ता कोमा लक्षात ठेव.
ते कसं काय?
तर नंतर सांगीन. थांब रे, किती वेळा तू हा विचार, किती प्रश्न विचारतोस? थांबव ना. लोका कशाला ह्याचीसाठी आलेली आहे.
येस शिवराम, मला 5 हाफ चरड्या हव्यात.
10 देता पण वाय करा. थांब, खरोखर थांब.
येस.
तिकडं तात्या वाट बघतोय, सगळी तुझी तयारी चाललेली आहे. लोका तात्या तिकडं ह्याच्यात गेलेला आहे, कुठं देवलात गेलेला आहे.
कुठे कुठे तात्या? देवला.
आणि ती तुला काय करायचं आहे तर त्याच्यासाठी तर नाचाची प्रॅक्टिस कर.
डॉक्युमेंटरी. अरे वा, येस.
त्याच्यामुळे तिकडं जायचं आपल्याला. असं सारखं विचारित राहू नको आणि प्रश्न सारखं विचारू नको, लक्षात घे. मंडळी, हा माणूस लय डेंजर आहे, शपथ सांगता तुम्हाला. याला तात्याकडे देता आणि आला, मला कंटाळा आलाय, काढायचंच बाकी ठेवला नव्हतो ना. काय देवलासाठी माणसं आली, तुला कळतं ही कायच्या खाली काय टाकलेलं आहे याला. बाबू तात्याकडे देता आणि पटकन आला. मी जाऊ नका, तुम्ही आहेत ना सगळे? हो आहेत ना तिकडचं सगळे? जाऊ नका कुठं. हा बारदान मला झेपण्यासारखं नाही आहे. तात्याकडे द्यायला आणि 5 मिनिटात आला. तू वाजव.